हळू.
विशालगडाला मुक्ती दे.
उलट ते दादागिरी करून, आक्रमण करून छत्रपतींचा इतिहास झाकण्याचा प्रयत्न करत आहेत. कारवाई करायची आहे. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, विसरू नका. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, दडपशाही करू नका. शांततेच्या मार्गाने जे आंदोलन चाललंय ते चालू द्या. कारवाई करायचीच आहे तर जे समाज विघातक घटक आहे, समाजात ते निर्माण करण्याचं काम करत आहेत, हिंदूंवर अत्याचार, सर्व शिवप्रेमींना विनंती आहे, त्यांनी खाली बसायचं आहे. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, त्यांनी दडपशाही करून मार्गाने चालू असलेल्या आंदोलनाला सहकार्य करायचं आहे. कुठल्याही प्रकारची दडपशाही करायची नाहीये.
शिवप्रेमींना विनंती आहे, सर्वांनी खाली बसायचं आहे. सर्व शिवप्रेमींना.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की, आई भवानी शक्ती जय, छत्रपती शिवाजी.
सगळ्यांना विनंती आहे की खाली बसायचं, सगळ्यांनी सगळ्यांची विनंती, खाली बसायचं.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय शिवराय. आज शिवप्रेमी नाशिककरांच्या वतीनं हे आंदोलन आम्ही या ठिकाणी करतोय. पोलीस प्रशासनाचा बळाचा वापर करून आंदोलन दडपवण्याचा प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न या ठिकाणी होतोय. आम्ही सरकारचा देखील या वतीनं निषेध व्यक्त करतो. वारंवार अशा पद्धतीचे आंदोलन होत असतात. महापुरुषांना आणि Maharashtra च्या अस्मितेला डिवचण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे. आम्ही याचा सर्वप्रथम निषेध करतो. अशा विकृत प्रवृत्तीला जाब बसला पाहिजे. आपल्या माध्यमांमधून वारंवार आम्ही बघतोय महापुरुषांचा अपमान होतोय. फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवराय यांच्या Maharashtra त ही भूमिका आम्ही खपवून घेणार नाही. एक शिवप्रेमी नाशिककर म्हणून या घटनेचा आम्ही निषेध व्यक्त करतो. हे प्रतिकात्मक आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. यानंतर जरी सरकारला जाब बसवता आला नाही अशा विकृत प्रवृत्तीला, तेथून येणारं आंदोलन खूप ताकदीचं असेल, हे आपल्याला सर्व शिवप्रेमी नाशिककरांच्या वतीने या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतो.
महाराज आणि सर्वांच्या विषयी असं अपशब्द काढणाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे आणि अशी शिक्षा झाली पाहिजे की पुन्हा कोणी असलं करायला नकोय. जय जिजाऊ, जय शिवराय.